नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. पूर्ण जगात सध्या चर्चेत असलेले ताजे उदाहरण पहा. सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर फक्त आठ दिवस अवकाशात राहणार होते, अशीच नासाची योजना होती. अत्याधुनिक यंत्रसामग्रीद्वारे पूर्ण तयारी करण्यात आली होती, परंतु योजना फसली हे आपला सगळ्यांनाच माहीत आहे. फक्त आठ दिवसांसाठी गेलेल्या अंतराळवीरांना परत आणण्यासाठी नासाने अनेक योजना आखल्या, प्रयत्न केले, परंतु त्यात यश आले नाही. ते अंतराळवीर तब्बल दोनशे शहाऐंशी दिवस अवकाशात अडकले. ताजी हवा नाही, ताजे घरगुती जेवण नाही, बाहेर पडण्याचा कुठलाही दुसरा मार्ग नाही, फक्त रिकाम्या अवकाशातच परत जाण्यासाठी वाट पाहत राहायची. किती संयमाची गरज होती. संयम म्हणजे काय हे त्या दोघांनी पूर्ण जगाला दाखवून दिले व शेवटी ते पृथ्वीवर सुखरूप परत आलेच. मित्रांनो, आपण छोट्या छोट्या गोष्टीत संयम गमावून बसतो. उलट त्यातून बाहेर निघण्याचे किंवा ती योजना पुन्हा कार्यान्वित करण्याचे आपल्यासमोर दुसरे पर्याय उपलब्ध असतात, परंतु आपण त्याकडे लक्षच देत नाही. विचार करा, आठ दिवसांच्या ट्रिपवर गेलेले अंतराळवीर नऊ महिने अवकाशात टिकू शकतात, तर तुम्ही आम्ही आयुष्यातले काही छोटे मोठे अडथळे, विलंब आणि संघर्ष सहज झेलू शकतो. गरज आहे फक्त संयम ठेवण्याची. संयम ठेवला की मार्ग आपोआप सापडतोच.